मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आपण रहाणे ॲग्रो बायोटेकचे अनेक दर्जेदार उत्पादनं तुम्ही वापरत असता. आज एक नवीन ऑफर या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. खरं तर पावसाळ्यामध्ये दोन गोष्टीची आपल्याला गरज लागते, जसं की फवारणीचे रिझल्ट अधिक चांगले येण्यासाठी पी एच बॅलन्सर लागतो, तर आपलं रहाणे ॲग्रो बायोटेकचा पी एच बॉस हा प्रोडक्ट या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत की जेणेकरून जर तुमचा वाढलेला पी एच असेल पाण्याचा तर त्याला जर आपण साडेसहा ते सात केलं तर तुम्ही कुठल्याही प्रकारची जी काही फवारणी करता, जसं की एम पंचेचाळीस किटाजिन असेल, नॅटिव्ह असेल, प्रोफायलर असेल किंवा अन्य कुठलाही बुरशीनाशक, तर त्याचा पाण्याचा पी एच जर उत्तम असेल तर तुम्हाला रिझल्ट हे हमखास चांगले मिळतात. पण पाण्याचा पी एच साडेआठ, आठ, नऊ असा जर असेल तर तुम्हाला पन्नास टक्के ते चाळीस टक्के रिझल्ट कमी मिळतात. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांची ही गरज ओळखून रहाणे ॲग्रोबायोटेकनं ऑफर आणलेली आहे की पी एच बॉस या ठिकाणी ही पाच लिटरची जी काही कॅन आहेत ही जर शेतकऱ्यांनी वन टाईम खरेदी केली तर त्याची प्राईस जाते तीन हजार रुपये, परंतु ऑफरमध्ये आपण पी एच बॉस हे अडीच हजार रुपयामध्ये म्हणजे पाचशे रुपयाचा डिस्काउंट या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. तरी लवकरात लवकर आपण पी एच बॉस हे बुकिंग करायचं आहे. पाच लिटर आपण घेणार तर पाचशे रुपये आपले या ठिकाणी वाचणार आहेत आणि जेणेकरून पावसाळ्यामध्ये हे लागणारा आयटम आहेत म्हणजे फळपिकासाठी, भाजीपाला पिकासाठी, कुठल्याही बुरशीनाशक कीटकनाशक फवारणीसाठी तुम्हाला हा लागणारा प्रोडक्ट आहे. ही ऑफर उद्यापासून सु सॉरी आजपासून सुरू होते, वीस तारखेपासून तर एकतीस तारखेपर्यंत आहे. म्हणजे वीस पाच दोन हजार चोवीस ते एकतीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत ही ऑफर लागू राहणार आहे. त्याचबरोबर रहाणे ॲग्रोबायोटेकचा दुसरा एक प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे फिक्सर. फिक्सर काय आहे तर silicon base non ionic sticker आहेत, जेणेकरून जेव्हा तुम्ही बागेवरती किंवा फळभाजीवरती या ठिकाणी फवारणी करता तर त्यावेळेस पूर्ण कव्हर मिळायला पाहिजे, तुमचं औषध स्प्रेड व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही फिक्सर या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी फिक्सरची सुद्धा रहाणे ॲग्रोबायोटेकनं या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये किंमत होती आणि म्हणून ती शेतकऱ्यांना परवडावी, पाच लिटरची कॅन जर ऑफरमध्ये तुम्ही घेतली तर त्याची किंमत या ठिकाणी तेवीसशे रुपये आहे आणि म्हणून या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. अठ्ठावीसशे रुपयाचं फिक्सर तुम्हाला पाच लिटर ऑफरमध्ये तेवीसशे रुपयामध्ये मिळणार आहे. ही ऑफर फक्त दहा दिवसासाठी आहे. आजच आपली आमच्या हेल्पलाईनचे नंबर तुम्हाला दिसत आहेत तर या ठिकाणी आजच आपली ऑर्डर या ठिकाणी बुक करा. एकतीस तारखेनंतर पूर्ववत पुन्हा जुने रेट होतील, त्यामुळं तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे. आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर म्हणजेच फिक्सर आणि पी एच बॉस या दोन्हींचा जर तुम्ही वापर केला तर पावसाळ्यामध्ये आपण डाळिंबा डाळिंबावरती येणारे डाग आपण कंट्रोल ठेवू शकतो किंवा अधिक अधिक बुरशीनाशकाचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळणार आहे. तर नक्कीच या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. परत एकदा सांगतोय, ऑफर वीस पाच दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून ते एकतीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत ही ऑफर लागू आहे. आमचे हेल्पलाईन नंबर स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही त्यांना कॉल करून बुकिंग करून द्या आणि या ऑफरचा लाभ घ्या. एकतीस तारखेनंतर ही ऑफर लागू असणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.